एखाद्या दुकानामध्ये भाजी वगैरे घ्यायला गेलोय आणि तुमच्या हातामध्ये जी जुडी आहे ती तुम्ही जुडी बाजूला ठेवतात, पालेभाजीची एखादी जुडी, आणि दुसरी भाजी घ्यायला जातात आणि एखादी अनोळखी व्यक्ती येऊन ती तीच जुडी हातात घेते. कदाचित ती व्यक्ती त्यावेळेला समजूतदार नसते. त्या व्यक्तीचं म्हणणं असतं की नाही, हीच जुडी पाहिजे. त्यावेळेला तुम्ही पण बराचसा समजूतदारपणा दाखवतात की हा ठीक आहे, मी दुसरी जुडी घेते. सो अशा पद्धतीचे अनेक प्रसंग आपल्या दैनंदिन जीवनात होत असतात. मग इथे रक्षण हा मुद्दा येतो कसा? रक्षण या मुद्द्यासाठी फक्त नात्यातलेच लोक असायला पाहिजे का, की माझे नातेवाईकच असायला पाहिजे का? तर अशी काही आवश्यकता नसते. आपण एखाद्या दुकानामध्ये भाजी वगैरे घ्यायला गेलोय आणि तुमच्या हातामध्ये जी जुडी आहे ती तुम्ही जुडी बाजूला ठेवतात, पालेभाजीची एखादी जुडी, आणि दुसरी भाजी घ्यायला जातात आणि एखादी अनोळखी व्यक्ती येऊन ती तीच जुडी हातात घेते. कदाचित ती व्यक्ती त्यावेळेला समजूतदार नसते. त्या व्यक्तीचं म्हणणं असतं की नाही, हीच जुडी पाहिजे. त्यावेळेला तुम्ही पण बराचसा समजूतदारपणा दाखवतात की हा ठीक आहे, मी दुसरी जुडी घेते. सो अशा पद्धतीचे अनेक प्रसंग आपल्या दैनंदिन जीवनात होत असतात. मग इथे रक्षण हा मुद्दा येतो कसा? रक्षण या मुद्द्यासाठी फक्त नात्यातलेच लोक असायला पाहिजे का, की माझे नातेवाईकच असायला पाहिजे का? तर अशी काही आवश्यकता नसते.